हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. बघा, त्यासाठी मी किती सुंदर तुमच्यासाठी वेगवेगळ्या भाज्या घेऊन आलेले, वेगवेगळ्या रंगाच्या. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते, वालपापडी आहे, हरभरा आणि वाटाणा आहे. ह्याच्यामध्ये मी वांग आणि बटाटा ठेवलेला आहे. इकडे दोन प्रकारचे घेवडे आहेत, काळा आणि आपला जो रेग्युलर येतो तो, कांदा, गाजर, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो. आणि हे फोडणीसाठी मी घेतलेलं आहे साहित्य. त्याच्यामध्ये आहे जिरं, हिंग, तीळ, शेंगदाण्याचा कूट, आपला रेग्युलर जो मसाला आपण वापरतो, लाल तिखट आपलं घरचं ते, आणि थोडीशी हळद. अशा प्रकारे आता आपण भाजीला फोडणी घालायला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी मी तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता जिरं आणि हिंग टाकणार आहे. जिरं आणि हिंग छान तडतडलं आहे. आता त्यामध्ये टाकून घेणार आहे कांदा आणि लसूण. आज मला मदत करत आहेत पप्पा. पप्पा हॅलो म्हणा सगळ्यांना. पप्पाची खूप मदत होते. पप्पाच्या मदतीशिवाय ना मी काहीच करू शकत नाही, कारण मला पायाने घरामध्ये पण चालता येत नाही जास्त. त्यामुळे पप्पा मला सगळी मदत करतात, व्हिडिओ बनवायला, भाज्या बनवायला आणि घरातल्या सगळ्या कामांमध्ये त्यांच्या मदतीशिवाय मी काहीच करू शकत नाही. आता ते दुकानातनं येईपर्यंत मी त्यांची वाट बघत होती. ते मला म्हणाले, थांब, गडबड करू नको, मी आल्यानंतर तुला मदत करतो. मी आपली काहीतरी धडपड करते आणि पप्पा मला त्याच्यामध्ये छानशी साथ देत आहे, कंटाळा न करता. लाडू पण रात्री उशिरापर्यंत बनवत होतो. दुकानातनं आल्यावर जेवून झाल्यानंतर पण त्यांनी काही कंटाळा केला नाही आणि मला लाडू बनवायला मदत केली. आता पप्पा छानशी भाजी हलवून घेत आहे. आणि पप्पाला पण जेवण बनवायची आवड आहे बरं का. जर त्यांच्या मनात आलं ना तर मला आणि बल्लीला ते छान छान पदार्थ करून खाऊ घालतात. त्यांची ना कोबी घातलेली फोडणीची खिचडी आम्ही कधीच विसरणार नाही. आज संध्याकाळी ना गाईज नाही हा मंडळी, आज संध्याकाळी आहे ना मुगाची खिचडी बनणार, कारण संक्रांतीला मुगाची खिचडी मस्त असते. माझ्या सासूबाईंनी मला ही भाजी शिकवलेली आहे आणि त्याचं आणखीन काय काय एक्सपेरिमेंट व्हर्जन करून करून मी हे बनवते. त्याच्यामध्ये आता टाकणार आहे मीठ, तिखट, हळद आणि तिखट, शेंगदाण्याचा कूट आणि तीळ ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे. पप्पाला चमचमीत खायला आवडतं, तिखट आणि चमचमीत, पण हल्ली त्यांच्या तब्येतीमुळे किंवा आता पहिल्यासारखं तिखट एवढं पचत नाही, त्यामुळे आम्ही तिखट खायचं आता कमी केलेलं आहे. नाहीतर ठेचा आमच्याकडे नेहमीच असायचा आहे ना पप्पा? वेगवेगळ्या चटण्या, खरडा, ठेचा हा आमच्याकडे नेहमीच असायचा. आता त्यामध्ये टाकत आहे शेंगदाण्याचा कूट. एकदा मी एका भोगीला ही भाजी बनवली होती, त्याच्यामध्ये ना मी आपल्या सांडगे टाकले होते. सांडगे भाजी एवढी अप्रतिम झाली होती ना, तर तशी पण मी तुम्हाला एकदा भाजी करून दाखवेन. आता हे सगळं एकजीव झालंय. आता त्यामध्ये आपण एक एक भाज्या टाकणार आहोत. सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत टोमॅटो, जो पप्पाला भाजीमध्ये अजिबात आवडत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की टोमॅटो टाकला ना की तिखटपणा कमी होतो, पण मी त्यांचं म्हणणं अगदी खोडून काढलेलं आहे. आता त्यांना टोमॅटो थोडा थोडा आवडायला लागलेला आहे, तर ते खातात टोमॅटो टाकलेली भाजी. टोमॅटोमध्ये चव येते, थोडासा आंबटपणा येतो. गाजर, बीन्स, वांग, बटाटा असं करून आपण खोकला येतो पप्पा, अशा सगळ्या भाज्या आपण टाकून घेणार आहोत. लांब वरती करा ना तो. हा छानशी आता कोथिंबीर घालून घेतली आहे पप्पाने आणि आता त्याला हलवून घेतील एकदा. अगदी थोडंसं पाणी टाकले, फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत. एक शिट्टी पुरेशी होईल, पण ज्यांना दात नाही आहेत त्यांना बीन्स चावायला, म्हणजे आम्हाला पण, त्यासाठी आम्ही सेफर साईडला 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. म्हणजे भाजी जरा जास्तीची शिजलेली आम्हाला आवडते. कारण आवाज आला एकदम. आता 2 शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. ही बघा आपली भाजी आता तयार झालेली आहे. पप्पा चमच्याने चांगली हलव तुला, मस्त हलव.
घे. तीळ लावलेली भाकरी दाखव. ही तिळाची भाकरी आणि त्याच्याबरोबर भोगीची भाजी. आज माझ्याकडे रेश्मा, पप्पा, आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत. हॅपी मकर संक्रांती. बाय. इतकी सुंदर आणि अप्रतिम झाली आहे ना. मस्त. बाजरीची ज्वारीची भाकरी तीळ लावलेली, त्याबरोबर मी थोडं दही घेतलंय कारण मला तिखट लागतं, आणि भाकरी. या जेवायला.